तुकडी वाढ बंदी असताना देखील जिल्हा परिषद शाळेच्या नियमबाह्य तुकडीत वाढ, जिल्हा परिषदेचा मनमानी कारभार. राज्य शासनाने जिल्हा परिषद शाळेतील तुकडी वाढवण्याबद्दल जी आर काढून तुकडी वाढ बंदी केली असताना देखील लातूर जिल्हा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षण विभागाने लातूर जिल्ह्यातल्या करजगाव, मुरुड आणि एकुरगा येथील जिल्हा परिषद शाळांना नियमबाह्य तुकडीवाढ दिली असून यामध्ये मोठा भ्रष्टाचार करून शासनाची दिशाभूल करत शासनाचा निधी अवैध मार्गाने वापरला असल्याचा गंभीर आरोप अण्णा हजारे प्रणित लोक आंदोलन न्यासच्या वतीने करण्यात आला आहे. यानुसार शासनाने याची दखल घेऊन तात्काळ तुकडीवाढ रद्द करावी आणि शिक्षण अधिकाऱ्यांसह संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर त्वरित कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा लोक आंदोलन न्यासच्या वतीने आर टी आय कार्यकर्ते रामेश्वर सूर्यवंशी यांनी दिला आहे.
आजच्या अ, परिस्थितीमध्ये अ, जिल्हा परिषदच्या शाळा यांच्या भौतिक सुविधा पाहता अ, शेकडो जिल्हा परिषद शाळा हा डबघाईला आलेल्या आहेत. त्याच परिस्थितीत अनधिकृत मार्गाने आठवीच्या तुकड्या देण्यात येतात. परवाच करजगाव येथे तुकडी देण्यात आली आठवीची वाढीव तुकडी, आणि मुरुडलाही देण्यात आली आणि एकुर्गा गावात जिल्हा परिषदसाठी आठवी वर्गाची तुकडी वाढ देण्यात आली. पण ही तुकडी वाढ देताना प्रशासनाने नियमबाह्य काम करून चुकीचे अहवाल लिहून ही तुकडी दिली आणि ही तुकडी देण्याची अर्थार्थी ती गरज नसताना सगळ्या भौतिक सुविधा ही बाजूच्या शाळेत उपलब्ध असताना, शिक्षक उपलब्ध असताना, शासनाकडून त्यांना शंभर टक्के अनुदान त्या संस्थेला असताना ही वाढीव तुकडी दिली. ही वाढीव तुकडी दिली म्हणजे हा मनमानी कारभार झाला प्रशासनाचा, सी ई ओचा, शिक्षणाधिकाऱ्याचा हा मनमानी कारभार झाला. तुकडाबंदी कायदा हा चव्हाट्यावर असताना यांनी तुकड्या वाटप करतायत आणि शासनाच्या तिजोरीतून प्रत्येक आठवीच्या तुकडीसाठी पाच लाख सहा लाख दर महिना पैसे हे सार्वजनिक जनतेच्या टॅक्समधून जी एस टीतून जमलेल्या पैशाचा अपहार करत आहे. यात काय मोठे गूढ लपलेले आहे हे आणखीन उघड नाही. जर अशाच तुकड्या जर नियमबाह्य देत गेले तर शासनाची तिजोरीचा हा खळखळाट होऊन जाईल आणि शासनाच्या तिजोरीचा खळखळाट झाल्यास पुढे येणाऱ्या काळात एकाही विद्यार्थ्यांना मोफत सक्तीच्या कायद्यानुसार कुठल्याही भौतिक सुविधा मिळणार नाही आणि कुठल्याही विद्यार्थ्यांना सक्षम शिक्षण, पूर्ण अभ्यास, पूर्ण शिक्षक पूर्ण सामान्य ज्ञान हे मिळू शकणार नाही. केवळ प्रशासनाच्या.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.